सिटी सेंटरला आलो. हा, इथेच आहे का तू? हा. ए मम्मी, भूक लागली, काय खायला दे ना तू पटकन. ए, हे काय केलं तू? ए, एका डब्यात सगळा कचरा नसतो टाकायचा. अगं, आमच्या टीचरांनी सांगितलंय म्हणून सांगतोय, पर्यावरण खराब होतं त्यानं. हा, अयो, ठीक आहे. आ- जाऊन आलो ना, टीचरांना सांगतो ना, एक दोन तीन चार चार डस्टबिन आणतो. हा, अगं, पर्यावरण खराब होतं ना त्यानं. हा, हो हो.
हॅलो, पा मंडळी, काय म्हणताय महापौर?
हा.
म्हणे पर्यावरण खराब होतंय म्हणे. आता मला सांगा मंडळी, अख्ख्या पर्यावरणाचा ठेका का आपणच घेतलाय का? ठीक आहे, मानलं मी, अख्ख्या पर्यावरणाचा ठेका आपणच घेतलाय. मग नगरपालिका पगार कसा देते घंटागाडीवाल्या लोकांना? हा, आणि त्यांना एवढाच फरक पडतो तर त्यांनी करून घ्यायचं ना वेगळा वेगळा. आपल्याला काय फरक पडतो? काय फरक पडतो ना? बरोबर आहे. अहो, काय फरक पडतो, काय फरक पडतो म्हणून आम्ही सुटलो र. सुजाण नागरिक आम्ही नाशिकचे, कसं काय म्हणून घेतो र? जी जी रे जी, अरे नाशिक तू र, सुजाण नागरिक तू र. हे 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 हे.
काय फरक पडतो ना? अहो, काय फरक पडतो? अहो, आपण ओला सुका कचरा एकत्र करून जेव्हा तो डम्पिंग ग्राउंडला पोहोचतो ना, त्यातून होणाऱ्या लँड पोल्युशनमुळे फक्त प्राणीच नाही तर आपल्या माणसांचा जीव सुद्धा धोक्यात येऊ शकतो. अहो, आपल्या या कृत्यांचा परिणाम हवामानावर आणि त्यानंतर रोगराईतून आपल्यावर होऊ शकतो. तरी तरी आपल्याला काय फरक पडतो ना? अहो, आपण हेच जर आपल्या सवयींमध्ये थोडा बदल केला तर आपण आपलं संपूर्ण नाशिक रोगराईपासून मुक्त करू शकतो. कसं बघायचं तुम्हाला? बघायचंय? चला तर बघा मग.
काय?
आता कळलं का तुला, जी करतेस ते सगळं चुकीचं आहे म्हणून?
काय चुकीचं आहे?
अरे बाबा, तुला माहित नाहीये काय करते?
नाही. काय माहित आहे मला?
अरे, एका डब्यात सगळा कचरा नसतो टाकायचा, त्यासाठी वेगवेगळ्या चार डस्टबिन असतात.
काय असतंय सांग आता.
हे पण माहित नाही तुला?
नाही माहित ना राजा.
मंडळी, तुम्हाला माहित आहे का? नसेल तर मी सांगतो बरं का, नीट ऐकून घ्या. अरे बघा, सुक्या सुक्या.